नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी नवीन डिझाईन किंवा वीण आहे ती कशी विणायची आपण बघणार आहोत. ही reversible वीण आहे, दोन्ही बाजूनी एकसारखीच दिसते. हे पहा, करायला अगदी सोपी आहे. एकच ओळीची वीण आहे, थोडीशी जाळीची अशी ही वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. एजिंगचे टाके यामध्ये घालायचे आहेत. ही वीण एकच ओळीची आहे. एकच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट केली की हे डिझाईन बनते. तर सुरुवात करूया. पहिला टाका हा एजिंगचा आहे. आता रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट विणायचा, धागा आत घ्यायचा, हा सुलट विणलेला टाका पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा आणि हा टाका आणि त्याच्या पुढचा टाका याचा दोनचा एक करायचा. याप्रमाणे धागा आतमध्येच ठेवायचा. हेच रिपिटेशन पुन्हा पुन्हा असणार आहे. एक सुलट विणायचा, धागा आत घ्यायचा, हा जो विणलेला टाका आहे तो डाव्या सुईवर घ्यायचा, हा टाका आणि त्याच्या पुढचा टाका याचा दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. इथे दोनचा एक केल्यामुळे एक टाका कमी होतो, पण ही आटी आपोआप येते धागा आत ठेवल्यामुळे, त्यामुळे तो टाका भरून निघतो. आतच धागा ठेवून एक सुलट विणायचा, पुन्हा आत धागा घ्यायचा, हा जो टाका आहे तो डाव्या सुईवर घ्यायचा, दोनचा एक उलट करायचा याप्रमाणे. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत करायचा आहे. शेवटी दोनचा एक झाल्यानंतर आटी घ्यायची आहे आणि त्यानंतर शेवटचा टाका एजिंगचा विणायचा आहे. शेवटी ही आटी घ्यायची आहे. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे की ही वीण येईल. आपण काही ओळी पुन्हा घालून बघूया, मग ही डिझाईन कशी दिसते हे समजेल. हे पहा, काही ओळी घालून झाल्यानंतर ही वीण याप्रमाणे दिसणार आहे. दोन्ही बाजूनी ही सारखी दिसते. हे बघा, आपण पुन्हा एकदा घालून बघूया. तर पहिला टाका एजिंगचा असणार आहे. त्यानंतर हा जो आटीत घेतलेला टाका असतो तो सुलट विणायचा, आत धागा घ्यायचा, हाच टाका पुन्हा डाव्या सुईवर ठेवायचा आणि दोनचा एक करायचा. धागा आतमध्येच ठेवायचा. पुन्हा एक सुलट, धागा आत, विणलेला टाका डाव्या सुईवर घ्यायचा आणि या दोनचा उलटप्रमाणे एक करायचा. याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. दोनचा एक आपण करतो तिथे एक टाका कमी होतो, पण धागा आत ठेवून पुढचा टाका आपण सुलट विणतो तिथे तो टाका भरून येतो. त्यामुळे टाके संख्या जेवढी आहे तेवढीच राहते. शेवटी आत धागा घेऊन हा सुलट टाका विणायचा. त्यानंतर आत धागा घ्यायचा, विणलेला टाका डाव्या सुईवर घ्यायचा, दोनचा एक उलटप्रमाणे करायचा, पुन्हा आटी घ्यायची आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे तो विणायचा. शेवटी आटी घ्यायला विसरायचं नाहीये. खूप सुंदर दिसते ही वीण. ही वीण तुम्ही लेडीज स्वेटर्स, बाळाचे स्वेटर, स्कार्फ, शाल, त्याचप्रमाणे जेंट्स स्वेटरमध्ये सुद्धा जाळी घालायची असेल तर त्यासाठी सुद्धा ह्याचा उपयोग करता येईल. काही ठिकाणी बॉर्डरसाठी सुद्धा तुम्हाला याचा उपयोग करता येईल. तर वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याचा उपयोग करू शकता. एकच ओळीची असल्यामुळे लक्षात ठेवायला पण खूप सोपी जाते, पटपट विणून होते. जास्त ओळीची वीण असली की ती लक्षात ठेवून करायला अवघड जातं. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखी आहे. आशा आहे की तुम्हाला ही वीण नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.